अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी महाराज की जय. सर्वांना श्री स्वामी समर्थ. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. तर आज तुम्हाला मी असाच एक व्हिडिओ घेऊन आले आहे की आपण स्वामी सेवा करत असताना आपल्याला प्रश्न पडतो की आपल्याला स्वामी खरंच भेटतील का, आपल्याला कुठल्या रूपामध्ये भेटतील किंवा त्यांचं आपल्याकडे लक्ष आहे का, स्वामी आपल्याला खरंच भेटतात का, हा प्रश्न सगळ्या भक्तांना पडतो. का तर आपण सेवा करत असतो, आपली इच्छा असते की स्वामींना आपण एकदा तरी भेटावं किंवा स्वामींनी आपल्याला एकदा तरी भेटावं. तर ह्या प्रश्ना प्रश्न सगळ्याला पडतो. तर ह्या प्रश्नाचं उत्तर म्हणून मी एक आज एक छोटीशी स्टोरी घेऊन आलेली आहे. एक अशीच स्वामी स्वामी भक्त भक्ती करणारी ताई असते. ताई असते, खूप स्वामींची सेवा करत असते. स्वामींचं चरित्र वाचणं, स्वामींच्या गुरु चरित्राच्या पारा पारायण करणं हे तिला आवडत असतं. आणि तिला असं झाल्याच्यानंतर तिला उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागतात, त्याच्यामध्ये तिला गावी जायचं ठरतं, माहेरी जाय जायचं असतं तिला. मग त्यावेळेस ती मुलीला, छोटी मुलगी असते तिला सहा सात वर्षाची, तिला घेऊन ती निघालेली असते माहेरी. निघाल्याच्यानंतर मग गावी पोहोचण्यासाठी तिला बराच म्हणजे जवळजवळ दोन तास लागणार असतात. दोन तास लागणार असतात तर मग तिला वाटतं की बसमध्ये बसून असंच बसण्यापेक्षा आपण स्वामींचं सारामृत वाचूया, गु स्वामींचं चरित्र वाचूयात. मग ते गाड बसमध्ये बसते आणि वाचायला चालू करते, वाचन चालू करते आणि दोन तासामध्ये तिचं होतं वाचून. वाचल्याच्यानंतर मग ती बसमधून उतरते. बसमधून उतरते पण तिला तिच्या घरी जाण्यासाठी ज्या रोडने जायचं असतो तिथे एक ते दीड किलोमीटर अंतर असतं, चालत जावं लागत असतं, खेडेगाव असतं त्यामुळं. आणि रोडने जायचं असतं तर त्या रोडमध्ये ना गावी पोचायच्या अगोदर अगोदर स्मशानभूमी लागत असते. स्मशानभूमी लागत असते. मग ती जाते, उतरते, तिचा स्टॉप येतो, बसमधून उतरते, तिची मुलगी असते तिला घेऊन खाली उतरते. गावी पण तिच्या भावांना भावाला दोन छोटी मुलं असतात, त्यांच्यासाठी तिने बरंचसं मिठाई, आंबे, परत तळलेले थोडेसे पदार्थ असं चिवडा वगैरे असं घेतलेलं असतं मुलांना खाण्यासाठी. मग त्याची तिची बॅग मुलीला एका हाताला घे घेऊन ते आपली चालत असते रोडवरून. चालल्याच्यानंतर स्मशानभूमीच्या अलीकडं अगोदर तिला एक असे उंच उंच पुरे खूप तेजस्वी असे थोडं वयाने जास्त असलेले आजोबा टाईप बाबा दिसतात दिसतात तर मग ते बाबा बोलतात की अगं ताई तू कुठं चालली आहेस? तर म्हटले मी गावात चालले, माहेरी आले आजोबा, चालले आता रोडनी. आणि गावाला पोचेपर्यंत दुपार झालेली असते, चांगलं ऊन वगैरे होतं, दुपारचे बारा एक वाजलेले असतात. मग आजोबा बोलतात अगं किती छोटं बाळ आहे म्हणे तुझं, छोटी मुलगी आहे ती कशी चालणार. मग म्हटले हा ना काय करू. मग बाबा बोलले मी घेतो तिला उचलून, मी तुला गावापर्यंत सोडलं तर तुला चालेल का. तर मग ताई बोलते हा ठीक आहे ना बाबा चालेल ना म्हणले, मुलगी पण लहान आहे, बॅग पण आहे माझ्याकडं, तर तुम्ही घेऊ घ्या म्हणणे तिला, मला मदतच होईल तुमची म्हणे. मग असंच ब बाबा बोलत बोलत ते दोघंजण थोडेसे आपले गप्पा मारत पोचतात, गावापर्यंत पोचतात. मग स्मशानभूमी पार करून ते गावामध्ये जातात. मग घर थोडंसं लांब राहिलेलं असतं. मग बाबा बोलतात आता मी जातो तायडे म्हणे, तू जा म्हणे घरी, आता आले गाव पण आले आणि तुझं घर पण आले. मग ती बाबांना धन्यवाद म्हणते की धन्यवाद बाबा, तुम्ही इथपर्यंत माझ्या मुलीला उचलून घेतलं, लहान आहे ती, तिला पण एवढं चालणं झालं नसतं, ऊन पण भरपूर आहे, तिला त्रास झाला असता, तुम्ही माझी खूप मदत केली. त्या त्याच्या बदल्यात म्हणे मी तुम्हाला ना काहीतरी खाऊ म्हणजे आहे माझ्याकडं आंबे, मी देऊ का तुम्हाला, दोन आंबे तरी घ्या म्हणे, तुम्ही खा म्हणे, माझी खूप इच्छा आहे तुम्हाला देण्याची. तर ते बाबा तिला बोलतात अगं तुम्हाला अगोदरच खूप काय दिले म्हणे. तर मग तिला प्रश्न पडतो आपण तर पहिल्यांदा भेटतोय बाबांना, मग आपण ह्यांना काय दिलेलं आहे ना. तर मग ते हसतात बाबा तिच्याकडं बघून आणि म्हणतात अगं तू गाडीत स्वामीचरित्र वाचलं म्हणे, तेच माझ्यापर्यंत पोहोचलं, तुझी सेवा माझ्या अगोदर पोचली म्हणे, ह्या सेवेचं फळ म्हणून मी तुला ही मदत केली. मग तिला खूप म्हणजे ती खूप त्यावेळेस आश्चर्यचकित होती आणि ती त्यांच्याकडं बघतच राहते उभी. मग त्यांना कसं कळलं हा तिला खूप मोठा प्रश्न पडतो प्रश्न पडतो आणि ती त्यांना बघती आणि खूप त्यांच्यापुढं नसतं नतमस्तक होती, पण तरी पण तिला समजत नाही. तिला असं वाटतं की स्वप्न आहे का आपण म्हणजे नाही का प्रत्यक्षात भेटलोय. आणि मग ती डोळे बंद करून त्यांना नमस्कार करत असते आणि डोळे उघडते तर ते बाबा तिला तिथे दिसत नाहीत, आजूबाजूला कुठंच नाहीत, ते कुठंतरी गेलेले असतात, तिला अजिबात तिथं दिसत नाहीत. मग हे ताईला वाटतं, ते म्हणे तू एवढं, मग तिला असं वाटतं की म्हणजे त्यांना कळालं, स्वामींना कळालं मी त्यांचं वाचते किंवा मला आता मदतीची गरज आहे, स्वामींना मी सांगायच्या अगोदरच कळलं म्हणे, मला काही मागायची गरजच पडली नाही आहे स्वामींकडं. मग ती एवढी खुश होती आणि मग तिच्या लक्षात येतं की नाही आपण स्मशानभूमीतून येत होतो, दुपारची होती वेळ, उन्हाची वेळ होती, परत आपण एवढं खायच्या वस्तू आणल्या होत्या, आपली लहान मुलगी आहे, म्हणजे तिच्यावरती पण असं काहीतरी वाईट निगेटिव्ह एनर्जी त्रास देऊ शकली असती मला किंवा मुलीला. मग त्याच्यातून मला बाहेर काढण्यासाठी स्वामी मला तिथं स्मशानभूमीच्या अगोदरच भेटले आणि त्यांनी मला इथपर्यंत आणून सोडलं, माझी काळजी घेतली. मग ह्या स्टोरीतून आपल्याला हे समजतं की आपल्याला स्वामी भेटतात पण आपल्याला समजत नाही ते कुठल्या रूपात भेटतात, कधी आपल्याला मदत करतात, हे आपल्याला नाही, ते आपलं आपण शोधा शोधायचं असतं की आपल्याला कधी न स्वामी भेटतात ते, हे आपण आपल्या बुद्धीने विचार करून हे कोडं सोडवायचं असतं. हां, प्रत्येकाला स्वामी भेटतात, कुठल्या ना कुठल्या रूपात नक्की स्वामी तुम्हाला भेटणार आहेत. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ.